shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. या नवीन वर्षामध्ये आलेली षटतिला एकादशी ही तिथी. हिंदू धर्मानुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला षटतिला एकादशी असं संबोधलं जातं. या दिवशी तिळाला अतिशय महत्त्व आहे. धर्मशास्त्रानुसार या दिवशी तीळ घालून भगवान विष्णूची पूजा केल्यास मोक्ष प्राप्त होतं असं म्हणतात. या दिवशी तिळाचा उपाय म्हणजे सोनं दान करण्यासारखं पुण्य प्राप्त होतं अशी मान्यता आहे. तसं तर महिन्याला येणारी प्रत्येक एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि त्यांची कृपादृष्टी मिळवण्यासाठी आपण अनेक उपाय घरामध्ये करत असतो. कारण या दिवशी विष्णूंची पूजा आणि व्रताचं पालन केल्यामुळे जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. तर असाच एक उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. या उपायामध्ये आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरावर येणारी सर्व संकट विघ्न दूर होऊन आपल्या घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर असा हा उपाय तुम्हाला नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कापुरासोबत अशी कोणती वस्तू जाळायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. विशेषतः पूजेमध्ये कापूर वापरला जातो, पण वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी कापूरचा छोटा तुकडा खूप फायदेशीर असतो. कापूरमुळे अनेक वास्तुदोष दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठीही कापूर फायदेशीर आहे. यासोबतच अनेकदा कुटुंबातील सदस्यांमध्ये सगळं काही सुरळीत सुरू असताना दुरावा असतो आणि पती पत्नीमध्ये जर खूप मतभेद असतील तरी देखील तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय करता येईल. असे केल्याने एकमेकांमध्ये सुख शांती राहते आणि दोघांमध्ये प्रेमही वाढते. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, कारण दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे. एकादशी तिथी ही अत्यंत शुभ मानली जाते घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, कारण तिला तिच्यापेक्षाही श्रीहरी श्री विष्णूंची सेवा अधिक प्रिय आहे. एकादशीला आपण त्यांची सेवा उपासना करत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेले दोष, पितृदोष नष्ट व्हावेत यासाठी ही तिथी अत्यंत शुभ आहे. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर रात्री अकरापर्यंत तुम्ही कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार करा. हा उपाय करण्यासाठी एखादं मातीचं भांडं घ्या किंवा एखादी पंती घेऊ शकता किंवा एखादं मोठं तामण घ्या, हरकत नाही. त्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. बघा, भीमसेनी कापूरच घ्या, साधा कापूर घेतला तर त्यामध्ये एवढी शक्ती नसते जेवढी भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता असते.
बघा, प्रत्येक एकादशी तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे आणि प्रत्येक एकादशीला जे उपाय आपण करतो ते देखील वेगवेगळे असतात. आज षटतिला एकादशी आहे आणि आजच्या एकादशीच्या दिवशी तिळाचं अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तीन ते चार भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ घ्यायचे आहे, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, दोन्हीपैकी जे तीळ तुमच्या घरामध्ये असतील त्यातील एक तीळ घेतले तरी चालतील. दोन्ही प्रकारचे तीळ तुमच्या घरामध्ये असतील तर दोन्हीही तीळ तुम्ही घेऊ शकता. यासोबतच तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. बघा, पिवळी मोहरी नसेल तर स्वयंपाकघरामध्ये आपण जी काळी मोहरी ठेवतो ती थोडीशी मोहरी घेतली तरीही चालेल. आणि लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपल्याला दोन लवंगा आणि वेलची देखील घ्यायच्या आहेत. बघा, हे सर्व साहित्य कापुरासोबत प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. बघा, आजची अत्यंत शुभ तिथी आहे. आपल्या मुलांमध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्या मुलांवरून उतरून घ्यायच्या आहेत. बघा, तुमचं मूल जर हट्टीपणा करत असेल, किरकिर करत असेल, खातपीत नसेल तर चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर पांढरे तीळ किंवा काळे तीळ आणि यासोबत दोन लवंगा, दोन वेलची, भीमसेनी कापूर या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या मुलावरून उतरून घ्यायच्या आहेत. सात सात वेळा उतरून घ्या गोलाकार आकारामध्ये. एखादी व्यक्ती खूप आजारी राहत असेल तर त्या आजारी व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता. त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू कापुरासोबत आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला भगवंताचं नामस्मरण करायचं आहे. अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही एकशे आठ वेळा नामस्मरण करू शकता. नामस्मरण करत असताना कापूर जळत राहील याची काळजी घ्यायची. कापूर संपत आला की परत यामध्ये एखादी वडी अजून टाकायची आणि तो कापूर प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर हे मातीचं भांडं उचलायचं, देवघरावरून तीन वेळा उतरून घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये संपूर्ण फिरवायचं आहे. कोपरा न कोपरा, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून हे मातीचं भांडं फिरवायचं. त्यानंतर आपल्या तुळशीसमोर जायचं, तुळशीवरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हे उतरून घ्यायचं. थोडा वेळ आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच ते मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. आता सगळ्या कापुराच्या वड्या जळून शांत झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ही जी रक्षा त्यामध्ये तयार झालेली आहे ही रक्षा आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ज्याप्रमाणे आपण हळदीचं लेपन करतो त्याप्रमाणे त्या रक्षेने या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, यावरती आपण सेवा केलेली आहे. जी ही नकारात्मकता आहे ती आपल्या घराच्या बाहेर निघून जाईल. कोणतीही वाईट शक्ती यामुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. अशी ही प्रभावी सेवा आपल्याला आज संध्याकाळी करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही उपाय मी सांगणार आहे, ते देखील तुम्हाला करता येतील तुमच्या समस्येनुसार. तर बघा, अनेक वेळा असं घडतं की कुटुंबातील लोकांमध्ये चांगला ताळमेळ बसूनही सदस्यांमध्ये दुरावा असतो. अशा वेळी देशी तुपामध्ये कापूर भिजवून रोज जाळावे. घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचे जिथून त्याचा सुगंध घरभर पसरेल. असे केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुख शांती राहते. एवढेच नाही तर कुटुंबातील सदस्यही या जाचातून मुक्त हो-, होतात.
जर पती पत्नीमध्ये खूप मतभेद असतील तर रात्री पतीच्या उशीखाली कापूर ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता तो जाळून टाकावा. असे केल्याने एकमेकांमध्ये सुख शांती राहते आणि दोघांमध्ये प्रेमही वाढते असे म्हणतात. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर प्रत्येक खोलीमध्ये कापुराच्या दोन दोन वड्या लावून ठेवाव्या. त्या वड्या संपल्यावर त्याच्या जागी दुसऱ्या वड्या ठेवाव्या. असे मानले जाते की असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव घरातील सदस्यांवरती कमी होतो. यासोबतच घरातील वास्तुदोषही हळूहळू नष्ट होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि कमाईपेक्षा जास्त खर्च असेल, तुमच्यावर कर्ज जास्त झालेलं असेल तर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वास्तुदोष असू शकतो. अशा स्थितीत तुमच्या स्वयंपाकघरामध्ये चांदीच्या भांड्यामध्ये कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. दररोज असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर असेल आणि तुमची आर्थिक समस्या दूर होईल. सोबतच असे केल्याने रखडलेली कामेही दूर होतात असे आढळेल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला रोज कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी राहते. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल तर स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून एका भांड्यामध्ये कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. असे केल्याने कुटुंबातील सदस्याची प्रगती होऊ लागते आणि कामाच्या नवीन संधीही तुम्हाला मिळू शकतात. तर असा हा कापुराचा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे आणि काही उपाय तुमच्या समस्येनुसार तुम्हाला करायचे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.